हाय नमस्कार. आज पुन्हा एकदा sunanda's kitchen Marathi YouTube चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. कसे आहात? बरेच असाल, बरेच राहा. आजचा दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाच्या आरोग्याच्या जावं ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला आजचा व्हिडिओ पण खूपच छान होणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि राशाची तब्येत बिघडली होती, राशाला बरं नव्हतं, त्यासाठी आहे ना काल व्हिडिओचं अपलोड केला नाही, कारण की वेळच भेटला नाही. दवाखान्यात नेलं, मग दोन तीन टाईम औषध दिले, स्वयंपाक वगैरे घरात पण किती काम असतं, त्यासाठी शूट करायचं पण ग जमलं नाही आणि व्हिडिओचं अपलोड केला नाही, तर त्यासाठी सॉरी. खूप खूप ताई माझ्या व्हिडिओची वाट बघतात, त्यासाठी त्या ताईंच्या पण खूप खूप धन्यवाद आणि त्या ताईंना पण सॉरी. तर आज व्हिडिओ मी अपलोड करते, तर तुम्ही नक्की बघा आणि ज्या काही नवीन ताई असेल त्यांनी सबस्क्राईब पण करा. तर चला, तर आज मी ना एकच वाटी रवापासून भरपूर असा ढोकळा तयार करणार आहे. तर त्यासाठी बघा मी इथं एक वाटी असा रवा घेतलेला आहे, फुल वाटी भरून घ्यायची आहे. तर एक वाटी बघा, वाटी पण केवढी आहे, तर एक वाटी रवा घेतलेला आहे मी. आणि त्यामध्ये ना आपल्याला दोन चम्मच दही टाकायचं आहे. तरी तसा थोडा मोठा चम्मच आहे माझा, त्यासाठी मी एकच चम्मच टाकलेला आहे. छोटा चम्मच असेल पोहे खायचा तर तुम्ही दोन चम्मच टाकू शकता. माझी भाजी वाढायचा चम्मच आहे तर मी एकच चम्मच टाकलेला आहे इथं. त्यानंतर आपल्याला चवीनुसार इथं मीठ टाकायचं आहे. आणि अद्रक जर असेल ना तर अद्रक किसून घ्यायचं आहे. माझ्याकडे अद्रक संपलेलं आहे, अद्रक किसून या खूप छान चव येते. तर आहे ना असं पाणी टाकून आपल्याला हा रव्याला ना भिजून घ्यायचं आहे. अशा प्रकारे भिजून घ्यायचे. थोडं पातळ झाला ना तर चालेल, कारण की रवा आहे ना खूप असा फुगून येतो. हे बघा अशा प्रकारे तर आपला रवा आहे ना असा छान फुगून येतो. आता याला आहे ना असं भिजल्यानंतर मी आहे ना पाच ते दहा मिनटं असं मुरण्यासाठी ठेवणार आहे. झाकण ठेवायचं आहे आपल्याला दहा मिनटं तरी, आपल्याला कम कमीत कमी दहा मिनटं तरी आपल्याला इथं ठेवायचं आहे झाकण ठेवून. आणि अशा प्रकारे पूर्ण फेटून घ्यायचं आहे त्याला. हे बघा अशा प्रकारे आजूबाजूचं पण सर्व काढून घ्यायचं आहे. आणि हे बघा हाताने पण पूर्ण मी मिक्स करून घेतलेलं आहे त्याला, जेणेकरून आहे ना गिठोडी वगैरे काही राहायला नाही पाहिजे म्हणून चम्मचचं पण असं काढून घ्यायचे आहे. तर बघा अशा प्रकारे ना मी इथं आता झाकण ठेवते दहा मिनटासाठी मोरण्यासाठी ठेवते मी इथं.
तर अशा प्रकारे ना जसं आपण खमण ढोकळा बनवतो ना तसंच हा रव्याचा रवा ढोकळा असतो. खमणला आपण खमण म्हणतो पण याला आपण ढोकळा म्हणतो. तर बघा अशा प्रकारे ना मस्तपैकी झाकण ठेवलेलं आहे मी, थोडीशी साखर टाकली मी. आता आहे ना चटणी करून घेते मी, कोथिंबीरची चटणी आमच्या घरात खूपच जणांना आवडते, सर्वांनाच आवडते. मिरच्या टाकल्या मी तीन ते चार, त्यानंतर अर्धा टमाटा, दोन लसणाच्या पाकळ्या आणि भरपूर अशी कोथिंबीर टाकायची, कारण की आपल्याला ना कोथिंबीरची चटणी बनवायची आणि ही चटणी ना ढोकळ्यासोबत खूपच छान लागते. तर आता मी याला आहे ना वाटण करून घेणार आहे याचं. आणि आता आपण याला बघू आपलं बॅटर तयार झालेलं आहे का नाही. आता आपल्याला आहे ना थोडा सोडा घ्यायचा आहे, बेकिंग सोडा. थोडंसं आपल्याला इथं बेकिंग सोडा टाकून घ्यायचा आहे, म्हणजे त्याच्याने ना भरपूर असं मस्त फुलतं. त्यासाठी हे बघा एवढा एवढा घेतलेला आहे मी बघा. आता आपल्याला इथं टाकून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं, थोडं पाणी टाकायचं आहे. आणि हा रवा आहे ना छान राहतो आपल्या शरीरासाठी, हलका पण असतो, पचनाला पण हलका असतो. तर याला आहे ना मिक्स करून घ्यायचे. आणि बघा आपलं पीठ थोडंसं असं फुलायला लागलेलं आहे. थोडी साखर बी टाकलेली बरं का मी. बघा छान मस्त सोडा टाकून थोडं असं फुलून आलेलं आहे पीठ बघा. आता मी ना इडलीचं भांडं ठेवलेलं आहे इथं, तुम्ही कढाई किंवा पातेले ठेवू शकता. तर पाणी उकळलेलं आहे, त्यामध्ये वाटी ठेवली आणि हा डब्बा ठेवलेला आहे. डब्यामध्ये आपला हे सर्व बॅटर आपल्याला इथं टाकून द्यायचं आहे. हे बघा जेवढं माहील तेवढं, माझं जर पूर्णच मावून गेलं मग मी टाकून दिलं. हे बघा अशा प्रकारे हे बॅटर मी इथं टाकून दिलेलं आहे. आता याच्यावर पण आपल्याला झाकण ठेवायचं आहे. आणि काल असं झालं ना जमलंच नाही म्हणजे त्यासाठी मी व्हिडिओ अपलोड केलेला नाही तुम्हाला, तर आज व्हिडिओ आवर्जून बघा. आता मी इथं झाकण लावून ठेवून दिलेलं आहे. फक्त पंधरा मिनटं घड्याळीचा टाईम लावून घ्यायचा, फक्त पंधरा मिनटं राहू द्यायचं. पंधरा मिनटामध्ये आपला ढोकळा इथं तयार होतो. तर चला आता आपले पंधरा मिनटं इथं झालेले, आपला ढोकळा तयार झालेला का आपण बघून घेऊया एकदा. हे बघा झाकण काढून घेतलेले, वाफ तर किती गोडा झालेली आणि ढोकळा आपला छानच फुगवून आलेला आहे. आता बघा वाफ निघून गेली सर्व. आता मी काढून घेते बाहेर. चाकू टाकून बघितला ना म्हणजे झालेला आहे आपला ढोकळा, लटकलेला नाही चाकूला. आता मी इथं ठेवते साईडला. आणि आज तर मला पण थोडंसं बरं नाही ना, त्यासाठी थोडा कंटाळवाणीचं होतं आहे. रोज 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 खूप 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 काम राहतं, त्यासाठी आज थोडं कंटाळवाणीच होतं आहे. तरी तर आता ढोकळ्यासाठी आहे ना मी थोडंसं पाणी गरम करून घेणार आहे, म्हणजे अजून जास्त नरम होऊन जाईल आपला ढोकळा.
आणि बघा थोडंसं खाली डब्याला लटकून गेलं, काय नाही, आपला ढोकळा छान झालेला आहे. आता आपल्याला इथं आहे ना हे लटकलेलं पण मला आहे ना तेल लावायची आठवण नाही डब्याला. बघा छान झालेला आहे, बघा किती सुंदर दिसतोय. तुम्ही असा केकसुद्धा बनवू शकता. आणि त्यानंतर बघा आता आपल्याला आहे ना इथं मस्तपैकी असं काप करून घ्यायचे, तुम्हाला जसे आवडतील तसे, छोटे मोठे. बघा मी एक काढून दाखवते तुम्हाला. मस्तपैकी झालेले आहे आपला ढोकळा इथं खूपच छान आणि खूप नरम पण झालेला आहे मस्त, असा स्पंजसारखा फुगून आलेला आहे. तर अजून छोटे छोटे तुकडे करते मी चटणीसोबत खाण्यासाठी. अशा प्रकारे सर्व छोटे तुकडे करून घेतलेले मी. आणि आता आहे ना थोडं राईचं जिराचं तडका पाणी केलेलं आहे मी, तर ते तडका पाणी आपल्याला इथं ढोकळ्यावर टाकून घ्यायचं आहे, म्हणजे अजून फुलून येईल तो. आणि बघा आजूबाजू आता हे सर्व काय आवरून पुसणार आहे मी. गॅस वट्ट्यावर बघा किती पसारा झालेला आहे. आता हे सर्व करून मी लगेचच पुसत असते, पण आज थोडं बरं नाही वाटत आहे ना मला, त्यासाठी कंटाळवाणी होत आहे. तर बघा चटणी पण करून घेतलेली मी, आता चटणी एका वाटीमध्ये काढून घेते. आणि आपल्याला या मिक्सरचं पण काढून घ्यायचं आहे. भांड्याला किती लटकलेले वाया न जाता आपण हे पण काढून घ्यायचं. थोडं पाणी टाकून आहे ना मी दोन्ही तर टाकून देणार आहे चटणीमध्ये. आणि कोथिंबीरीची चटणी एकच नंबर लागते, किती आजारी बाई माणूस राहिला त्याचं तोंडच पलटून जातं. आणि आता चवीनुसार मीठ मी इथं टाकून घेते. आणि बघा अर्ध्या निंबूची फोड आपल्याला इथं टाकायची आहे, म्हणजे खूपच चविष्ट बनते चटणी आपली, खूपच छान. असं कसं बघूनच तोंडाला पाणी येतं आहे ना, तर खायला खूप सुंदर लागते. तर चला मी आता ही चटणी साईडला ठेवते. खूपच छान झाली आहे ना चटणी. आता बघा ढोकळा पण इथं ठेवते मी. हे बघा खूप छान, खायला पण खूप छान. लहान पोरं तर पोरं तर खूपच आवडीने खातील आणि मोठेसुद्धा. एकदा बनवणारा तर परत परत बनवायला लावतील. आणि सोपा असतो, काही वेळ पण लागत नाही, कधीही भूक लागली का कधी पण बनवता येतो. दही नसेल तर ताक तुम्ही टाकलं ना ते सुद्धा चालतं. टाकाचं ताकाचं तर खूपच छान येतं अजून. तर चला आजपुरता हा एवढाच व्हिडिओ छोटासा कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. तसेच वारंवार माझे व्हिडिओ बघून सपोर्ट करत राहा.